नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील लातूर मुरड व लातूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 4 जानेवारी 2025. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 15,064 क्विंटल, कमीत कमी दर 3,950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4,200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4,361 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 248 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3,900 रुपये क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो जास्तीत जास्त दर 4,151 रुपये क्विंटल. या ठिकाणी सरसंद्राई 3,900 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.